आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. सांगोला आठवडा बाजारात चोरट्यांचा धुमाकूळ, सांगोला पोलीस शहर बिटला खमक्या अधिकाऱ्याची गरज. सांगोला शहरातील रविवारचा आठवडा बाजार हा मोबाईल चोरी करणाऱ्या चोरट्यांसाठी पर्वणी ठरत आहे. त्यामुळे सर्वसामान्य शहरवासियातून पोलीस स्टेशनच्या शहर बीटच्या कामकाजाबाबत मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त होऊ लागली आहे. त्यातच शहर बीटकडून काहीच ठोस उपाययोजना करण्यात येत नसल्यानं शहर बीटच्या नाक्यावर टिच्चून चोरटे आपले हात साफ करत असल्याचं विदारक चित्र निर्माण झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून दर रविवारी आठवडा बाजारात मोबाईल चोरीच्या घटना घडत आहेत. गेल्या आठवडा बाजारात अनेक मोबाईल चोरट्यांनी हातोहात मोबाईल लंपास केले. मोबाईल चोरी करणाऱ्या चोरट्यांना जेरबंद करण्यात पोलिसांना एखादा अपवाद वगळता सपशेल अपयश आल्याचं दिसून येत आहे. गर्दीचा फायदा घेत रविवारी आठवडा बाजारातून मोबाईल चोरीला जाण्याचं प्रमाण वाढल्यानं चोरट्यांनी आठवडा बाजारात घातलेला हा धुमाकूळ पाहता शहरवासीय नागरिक, व्यापारी चांगलेच हैराण झालेत. तर अचानकपणे मोबाईल चोरीला गेल्यानं अनेकदा बाजारासाठी येणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे शहर बीटच्या कार्यपद्धतीवर सर्वसामान्य शहरवासियांमधून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होतीये. शहर बीटला खमक्या अधिकाऱ्याची गरज. कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या आदेशानं पोलीस अधीक्षक कार्यालयातील पथकानं नुकतेच काही दिवसांपूर्वी शहरात धडक कारवाई केल्या होत्या. मात्र या अवैध धंद्यावर तसेच शहरातील वाढत्या चोऱ्यांवर अंकुश लावण्यासाठी शहर बीट सपशेल अपयशी ठरत असल्याचं दिसत असल्यानं आता शहर बीटला खमक्या अधिकाऱ्याची गरज असल्याचं बोललं जात आहे.